राज्यातील वृत्तपत्र, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, यूट्यूब चॅनेल्स आणि वेब पोर्टलमधील पत्रकारांना अल्प मानधन मिळतं. जनसामान्यांच्या प्रश्नासाठी 24 तास राबणाऱ्या पत्रकारांसाठी कल्याणकारी मंडळाची उभारणी करावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. मुंबईतील यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित पत्रकार संवाद यात्रा समारोपप्रसंगी ते बोलत होते. पत्रकारांच्या समस्यांबाबत थेट चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष वसंतराव मुंडे यांनी दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रेचं आयोजन केलं होतं. ही यात्रा 2 दिवसांपूर्वी मुंबईत पोहोचली. मुंबईतील नरिमन पॉईंट इथल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहात या यात्रेच्या समारोपाचा कार्यक्रम झाला. राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, आमदार पंकजा मुंडे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे संघटक संजय भोकरे या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित होते. राज्याध्यक्ष वसंतराव मुंडे यांच्या हस्ते या मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणा घेऊन दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रेचं आयोजन केलं होतं. त्यातून राज्यातील पत्रकारांच्या विविध समस्या आणि अडचणी समजून घेता आल्या. राज्यात पत्रकार कल्याणकारी मंडळाची स्थापना व्हावी अशी मागणी वसंतराव मुंडे यांनी प्रास्ताविकात केली. पत्रकारिता क्षेत्रात आर्थिक स्थैर्य नाही, तरीही सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी पत्रकारांची लेखणी तळपते. पत्रकारांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी सकारात्मक पावलं उचलली आहेत. राज्यातील वृत्तपत्र, केबल चॅनेल्स, यूट्यूब वेब चॅनेलमध्ये काम करणाऱ्या पत्रकारांसाठी खाजगी क्षेत्रातून निधी उभारला जाईल. तसंच सरकारकडून पत्रकार कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली. पत्रकारांच्या समस्यांचं निराकरण केलं जाईल. तसंच प्रत्येक ग्रामपंचायतीला वृत्तपत्र खरेदीसाठी वार्षिक 10,000 रुपये अनुदान देणार असल्याचं नामदार मंगलप्रभात लोढा यांनी सांगितलं. तर ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजना अधिक सक्षम करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आमदार पंकजा मुंडे यांनी सांगितलं. पत्रकारांचं आर्थिक स्थैर्य, सन्मान आणि विविध मागण्यांसाठी नेहमीच सक्रिय असल्याचं राज्य संघटक संजय भोकरे यांनी नमूद केलं. यावेळी राज्य सरचिटणीस विश्वास आरोटे, कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळ, सिद्धार्थ भोकरे, नितीन शिंदे, वैभव स्वामी, नयन मुंडे, किसन हसे, Kolhapur जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, उपाध्यक्ष कृष्णात चौगुले, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रेयस भगवान यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.